आता होता असं की आमची दिवाळी खूप चांगली होती. एक तारखेला पगार झालेला होता. घरामध्ये सगळं गोडधोड होतं, कपडे लत्ते होते आणि बाजूच्या घरांमध्ये काही नव्हतं. गावाहून वापस येत असताना माझ्या आजूबाजूच्या गावातले लोक गाव सोडत होते. त्यांना मी म्हटलं, तुम्ही गाव सोडताय पण ह्या लेकरांच्या शिक्षणाचं तुम्ही काय करणार? आणि माझं जे आयुष्य होतं ते शिक्षणामुळे उभं राहिलं होतं. पण मी त्यांना तसं म्हटल्यानंतर ते म्हणले, साहेब हा शिकून का कलेक्टर थोडे होणार? त्या एका उत्तराने ताई आपला सगळं जीवन बदलून टाकलं. तेरा चौदा पंधरामध्ये मराठवाडा विदर्भात खूप दुष्काळ पडला आणि तो दुष्काळ इतका मोठा होता की माझ्या गावात एक आत्महत्या झाली. आजूबाजूच्या गावामध्ये आत्महत्या होत होत्या. खूप सारे लोक गाव सोडत होते. पुण्या मुंबईला पोट भरण्यासाठी ते येत होते. गावाच्या गावं खाली होत होते. आणि दिवाळीला दोन हजार पंधरामध्ये गावी गेलो. गावी गेल्यानंतर सगळं चित्र पाहायला मिळालं. आता होता असं की आमची दिवाळी खूप चांगली होती. एक तारखेला पगार झालेला होता. घरामध्ये सगळं गोडधोड होतं, कपडे लत्ते होते आणि बाजूच्या घरांमध्ये काही नव्हतं. ते सगळं चित्र पाहायला मिळाल्यानंतर खूप त्रास झाला. म्हटलं आता आपल्या आईवडिलांना घेऊन आपण पुण्याला राहायला जाऊ, आता लग्न करायचं, बाकी गोष्टी करायच्या. गावाहून वापस येत असताना माझ्या आजूबाजूच्या गावातले लोक गाव सोडत होते. त्यांना मी म्हटलं, तुम्ही गाव सोडताय पण ह्या लेकरांच्या शिक्षणाचं तुम्ही काय करणार? जर आज हे नाही शिकले तर ह्या चक्रातून हे बाहेर पडणार नाही. उद्या हे कुठेतरी मजुरी करतील, कुठेतरी व्यसनांच्या अधीन जातील. आणि आपण मग म्हणतो जेव्हा भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तर देशाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर प्रत्येक घटकाला शिक्षण मिळणं फार गरजेचं आहे. आणि माझं जे आयुष्य होतं ते शिक्षणामुळे उभं राहिलं होतं. पण मी त्यांना तसं म्हटल्यानंतर ते म्हणले, साहेब हा शिकून का कलेक्टर थोडे होणार आहे? त्या एका उत्तराने ताई आपला सगळं जीवन बदलून टाकलं. त्या एका उत्तराने मी पुण्यात आलो. दोन दिवस झोप लागली नाही. असं वाटायचं की खरंच हा का शिकून कलेक्टर थोडी होणार आहे, आणि कलेक्टर नाही झाला तर कोणाला फरक पडेल? आज आपण एसी रूममध्ये बसून चर्चा करत बसतो, पेपर वाचतो आणि म्हणतो की इथं वाईट व्हायलंय, तिथं वाईट व्हायलंय, असा बदल घडायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, याने असं करावं, त्याने तसं करावं. अरे पण आपण दुसऱ्याला सांगतोय ना, तू ह्या समाजाचा घटक आहेस, तू या ह्या समाजामुळे मोठा झालास, इथल्या प्रत्येकानं काही ना काहीतरी तुला आयुष्यभर मदत केलेली आहे, तुझं जे आयुष्य हे समाजाचं देण आहे, मग समाजाचा घटक म्हणून तू का पुढे येत नाही? तुला जर समाजामध्ये परिवर्तन करावं वाटतंय तर ते तुझ्यापासून सुरुवात करायला पाहिजे.
पण म्हणजे अ, जेव्हा तुम्ही शिकत होतात, नोकरी करत होतात, तेव्हापासून आजतागायत फार काही परिस्थिती बदललेली नाही.
नाही बदलली,
पण अ, त्यावेळेसही एखाद्या शेतकऱ्याला आपलं मुलगा कलेक्टर होईल ही आशाही नसणं, यापेक्षा
आशाही नसणं हे दुर्दैव होतं सिस्टीमचं, हे दुर्दैव होतं समाजाचं. आणि मग मी म्हटलं की उद्या मीही पंचवीस वर्षानंतर कुठेतरी अमेरिकेत सेटल झालेला असेल, मीही पंचवीस वर्षानंतर कुठेतरी अजून खूप चांगल्या घरामध्ये राहील, चांगली गाडीमध्ये फिरेल आणि परत हीच चर्चा करेल की समाजामध्ये काही बदल घडत नाही. आणि मग तो बदल आपण आपल्या स्वतःपासून करायला पाहिजे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी हे का नाही करायचं? आणि मग तिथून सुरुवात झाली की आपण काय करू शकतो. तर म्हटलं आपलं जे आयुष्य आहे ते शिक्षणामुळे उभं राहिले, तर या मुलांना जर चांगलं शिक्षण मिळालं तर हे स्वतःच्या पायावर उभे राहतील, या चक्रातून हे बाहेर पडतील. आणि समाजामध्ये जर तुम्हाला परिवर्तन आणायचं असेल, जात धर्म असेल, रंगभेद असेल, स्त्री पुरुषाचे भेद असतील, सगळ्या गोष्टीला एकच उत्तर येत आहे, ते म्हणजे शिक्षण. समाजाला जर तुम्ही सुशिक्षित केलं तर तो बोलता होईल, तो प्रश्न विचारेल, तो चांगला पुढे जाईल. जो समाज शिक्षित आहे तेच देश पुढे गेलेत, जेथे समाज शिक्षित आहे तेच राज्य पुढे गेलेत. आणि मग मला असं वाटायचं की माझ्या शेतकरी बांधवाला शिक्षण मिळायला पाहिजे. शिकला बळी तर टिकला बळी, शिकेल बळी तर टिकेल बळी. आणि बळीराजाला जर मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर त्याला शेतीचं सुद्धा आधुनिक शिक्षण मिळावं. उद्या त्याला शेती जरी करायचं असेल तरी तो शिक्षणामुळेच पुढे जाऊ शकतो. आणि मग शिक्षणाचा धागा घेऊन मी ठरवलं की आपण काहीतरी करायचं.
पण हे सांगताना ना खूप असं छान वाटतंय. अ, जेव्हा हे स्वतःवर येतं, अर्थात आई वडिलांनी इतकं स्ट्रगल करून तुम्हाला शिकवलेलं आहे, म्हणजे तुमचंही स्ट्रगल काही कमी नाही.
हो हो.
अशा वेळेला चांगली चालणारी एखादी नोकरी आपला मुलगा सोडतोय, हे घरी जेव्हा तुम्ही सांगितलं तेव्हा आईची खास करून काय रिॲक्शन होते? आई वडिलांनी काय? अ,
मी जेव्हा ठरवलं ताई की म्हटलं आपण हे सगळं सोडायचं आणि मुलांसाठी काम करायचं, त्यांना शिक्षण देण्यासाठी काम करायचं. ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केलीत परत त्याच्या मुलावरती वेळ येऊ नये, त्याला त्याच्यामुळे त्याला मुख्य प्रवाहात आणायचं.